शिवाजी महाराजांची प्रतिकृती असलेली गणेश मूर्ती साकारत असाल तर खबरदार होऊ शकते पोलीस कारवाई नांदुरा पोलिसांकडून शहरातील मूर्तिकारांना सज्जड दम संभाजी ब्रिगेडकडून छत्रपती शिवरायांच्या भूमिकेतील गणेश मूर्तीला विरोध पोलीस प्रशासनाने एकत्रित मूर्तीवर दिले बंदीचे आदेश दहा दिवसीय गणेश उत्सव तोंडावर आला असताना संभाजी ब्रिगेडकडून छत्रपती शिवरायांच्या भूमिकेतील गणेश मूर्तीबाबत आक्षेप घेण्यात आला आहे महाराष्ट्राचे आराध्य दैव छत्रपती शिवराय श्री गणेश यांच्या एकत्रित मूर्ती बाजारात आल्या आहेत हे चुकीचे असून पावसाळ्यात नद्या ना नाल्यांना पूर येतो त्यातील पाणी अस्वच्छ असते त्यामुळे मूर्ती विसर्जन केल्यानंतर ते व्यवस्थित विरघळत नाही यामुळे दरवर्षी गणेशोत्सव झाल्यावर मूर्ती विटंबनेचे व्हिडिओ मोठ्या प्रमाणात सोशल मीडियावर व्हायरल होतात यातच जर श्री गणेश यांच्या मूर्तीत शिवराय घुसवले तर गणपती सोबतच शिवरायांची पण विटंबना होईल आपल्याकडे गणपती विसर्जनाची प्रथा आहे मात्र महापुरुष विसर्जनाची प्रथा नाही यामुळे शिवरायांची घोर विटंबना होऊन शिवप्रेमींच्या भावना दुखावल्या जाऊन उद्रेक होऊ शकतो यामुळे गणपती आणि शिवराय यांच्या एकत्रित मूर्तीला विरोध करून संभाजी ब्रिगेडने नांदुरा पोलीस स्टेशनचे ठाणेदार विलास पाटील यांना तक्रार दिली आहे सोबतच अशा मूर्त्या आढळून आल्यास आंदोलन छेडण्याचा इशाराही देण्यात आला आहे यावर तातडीनं मूर्ती कलाकार आणि संभाजी ब्रिगेडच्या पदाधिकाऱ्यांची बैठक बोलून मूर्तीकारांना या विषयाचे गांभीर्य लक्षात आणून दिले आहे सोबतच लेखी सूचना पत्र देत अशा मूर्त्या बनवल्यास किंवा विक्री केल्यास कायदेशीर कारवाई करण्याचा दम देखील भरला आहे आज आम्ही पोलीस स्टेशन या ठिकाणी आलेलं आहे याच ठिकाणी आमचे गणेश मूर्ती कलाकार है है कि या जाली। या नी जे आहेत ते मंडळ आहे किंवा संभाजी ब्रिगेड या दोघांची संयुक्त मीटिंग झाली या मिटिंगमध्ये अने ठाणेदार साहेबांनी जे सूचना केल्या होत्या किंवा आम्ही जे निवेदन दिलं होतं दोन दिवसाआधी की बाजारामध्ये जे जे गणपतीच्या मूर्त्या वितरित होतात त्यामध्ये शिवाजी महाराजांच्या चेहरा व गणपतीचं इतर अवयव अशा पद्धतचं विकृतीकरण यामध्ये बाजारपेठेमध्ये गणपतीच्या रूपामध्ये केले जाते आम्हाला एवढंच सांगायचं आहे या माध्यमातून मिटिंगमध्ये जे चर्चा झाली त्यामध्ये ग गणपती हा धार्मिक विषय असून छत्रपती शिवाजी महाराज हे महाराष्ट्राचा आराध्य दैवत आहे यासोबत हे जोडलं गेलं नाही पाहिजे ह्या ज्या मूर्त्या होतात हे आपण जेव्हा विसर्जन करतो गणपतीचं धार्मिक पद्धतीने विसर्जन होते पण शिवरायाचं कधी विसर्जन होत नसते आणि याच्यामधून जे विकृती निर्माण होते जे विटंबना होते ते ते निर्माण होते हे तेड कुठंतरी थांबले पाहिजे हा आपला याचा विषय आहे तो विषय कुठंतरी थांबला पाहिजे आणि याची विटंबना होऊ नये याकरता आमची स संलग्न या ठिकाणी क मूर्ती कलाकार व संभाजी ब्रिगेड याची मिटिंग झाली आणि या माध्यमातून बाजारपेठेमध्ये याच्यानंतर गणपतीची व शिवा शिवाजी महाराजांचे किंवा संभाजी महाराजांची जे संलग्न मूर्ती जे आ, पूर्वी काम त्याचं केलं जाते ते होणार नाही याकरता आमची या ठिकाणी मिटिंग झाली आणि मूर्ती सुद्धा हे सांगितलं की आम्ही ते बाजारपेठेमध्ये आणणार नाही मी गणेश उत्सवाच्या मंडळांनासुद्धा हे सांगतो की याच्याकडून जे विकृती होत असते ती विकृती आपण सुद्धा टाळावी शिवराय छत्रपती शिवाजीजी महाराज हा वेगळा विषय आहे आणि धार्मिक म्हणून आपण गणपतीची पूजा करतो हा वेगळा विषय आहे त्याला संलग्न करू नये असं आव्हान गणेश सुद्धा करतो आणि नुकतीच मिटिंग झालेले या याच्यामध्ये आमचं अटस ठरलेलं आहे की आदरणीय विलास पाटील साहेबांनी असे आदेशसुद्धा दिलेले आहे की गणपती मंडळांना यांना सांगितलं आहे की अशा प्रकारचं विकृतीकरण जे आहे हे थांबलं पाहिजे काल पोस्टे नांदुरा येथे संभाजी ब्रिगेड नांदुरा यांच्या वतीने एक निवेदन प्राप्त झालेलं होतं की जे काही आता गणपती स्थापना होणार आहे गणपती स्थापनामध्ये काही मूर्तिकार मूर्तिकारे शिवाजी महाराज यांचं सुद्धा गणपतीसोबत मूर्ती बनवत आहे आणि एकामेकाला चिटकून एकत्रच मूर्ती बनवत आहे आपल्या महाराष्ट्रामध्ये शिवाजी महाराज हे अत्यंत पूजनीय आहेत आणि आराध्य दैवत आहेत आपण श्री गणपती यांची विसर्जन एक दिवसानंतर पाच दिवसानंतर दहा दिवसांतर प्रत्येक रूढी परंपरेनुसार करीत असतो परंतु आराध्य दैवत शिवाजी महाराज यांची आपण कधीही विसर्जन करत नसतो कारण या दूषित पाण्यामध्ये आपण शिवाजी महाराजांचं कधीच विसर्जन करत नसतो कधीच त्यांचे आपण विटंबना करीत नसतो आणि काल त्यांचं निवेदन प्राप्त झाल्यामुळे आज आम्ही सर्व नांदुरा तालुक्यातील शहरातील व जवळपासच्या परिसरातील मूर्तिकाऱ्यांची पोलिसांना मीटिंग आयोजित केली त्या मिटिंगमध्ये संभाजी ब्रिगेडचे सर्व कार्याध्यक्ष सदस्यांनासुद्धा बोलवलं आणि त्यामध्ये चर्चा करण्यात आली किंवा शिवाजी महाराज हे आराध्य असल्यामुळे आणि आपण त्यांचं विसर्जन करीत नसल्यामुळे अशा मूर्त्या बनवू नये फक्त ज्या धार्मिक विधी ज्या आपल्याला शुभमंगल आहेत आपल्या मनोकामना पूर्ण करणाऱ्या गणपती महाराजांच्या ज्या मूर्त्या आहेत त्याच बनाव्या आणि शि छत्रपती शिवाजी महाराजांची मूर्ती त्यामध्ये जोडू नये जेणेकरून विसर्जन करता येणार कुठल्याही धार्मिक भावना दुखणार नाही याबद्दल सर्वांना आम्ही सुखरूप आम्ही एक साफल्यपूर्ण अशी चर्चा केली आणि मूर्तिकार सुद्धा ती बाब मान्य केली की आम्ही यानंतर अशा कुठल्याही धार्मिक पिठांबणाल अशा मूर्त्या बनवणार नाही जेथे काही संभाजी महाराजांचा चेहर असेल गणपतीचा वेगळा भाग असेल छत्रपती शिवाजी महाराजांचा चेहरा असेल गणपतीचा वेगळा भाग असेल अशा कुठल्याही विधीच्या प्रमाणे च्या विरुद्ध आम्ही कुठली मूर्ती आम्ही बनवणार नाही असं त्यांनी आम्हाला आश्वासन दिलेलं आहे आणि त्यांना आम्ही योग्य त्या सी आर पी सी एकशे प्रमाण नोटीससुद्धा दिलेली आहे आणि कुठे गणपती महाराज किंवा छत्रपती शिवाजी महाराज यांची विटंबना होणार नाही यांचं धार्मिक तेढ आपल्या नांदुरा तालुक्यात होणार नाही याबद्दल आम्ही दक्षता घेत आहोत शांतता कमिटीची आम्ही त्याबद्दल मिटिंग घेतलेली आहे सर्वांना योग्य त्या सूचना योग्य ते परिणाम योग्य ती उंची यो सोडची दिशा कशी असावी आणि कुठेही रस्त्यावर मूर्ती विक्री करू नये किंवा कच्च्या मूर्त्या ज्या बनवत आहेत त्या प्लास्टर ऑफ पॅरीजच्या बनवू नये आणि कुठेही पाळीव प्राण्यांचा त्यांना धक्का होऊन धक्का लागून किंवा अपघात होऊन मूर्तीची विडंबना होणार नाही याचीसुद्धा त्यांना आम्ही